Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघात स्थानिक आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या शुभ हस्ते विविध विकास कामांचा शुभारंभ काल दिनांक 9 फेब्रुवारी रोजी करण्यात आलाय. या भूमिपूजन सोहळ्याच्या कार्यक्रमात स्थानिक सरपंचांना विश्वासात न घेता व ग्रामपंचायतच्या ठरावाशिवाय भूमिपूजन होत असल्याची खंत वरवट बकाल ग्रामपंचायतच्या सरपंच प्रतिभा विजय इंगळे यांनी या कार्यक्रमादरम्यान व्यक्त केली होती. त्याचवेळी आमदार डॉक्टर कुटे यांनी सरपंच इंगळे यांच्या हातातील माईक हिसकावून घेत त्यांना या संदर्भात बोलण्याची अनुमती नाकारली आहे. या सर्व प्रकारामुळे सदर महिला सरपंचांनी खेद व्यक्त करत या सर्व प्रकाराची निंदा करण्यासाठी आज 10 फेब्रुवारीला पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी त्यांनी आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा चांगला समाचार घेऊन आपल्या चुकीच्या वक्तव्याबद्दल माफीची मागणी केली आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार.
कार्यक्रम शांततेत पार पडला आणि कार्यक्रम चालू असताना मी साहेबांना विचारले की बुवा स्थानिक सरपंचाचं नाव फलकावर पाहिजेत नाही काय, आणि पाहिजेत असेल तर तुम्ही का टाकलं नाही, असं मी आमदार साहेबांना माझी खंत व्यक्त केली आणि प्रश्न विचारला.
काय, जर तुमची 70% आत जर वस्ती कमी असेल तर तुमची कामं फास्ट होऊ शकतात. हे आम्ही करून घेतो. सचिवाशी म्हणते की जर मंजुरी मग आमचं काय म्हणणं आहे, आम्ही सचिवाला काय म्हणजे काय
ते विचारत असताना साहेब माझ्यावर भडकले आणि गरम होऊन बोलले की आम्हाला सरपंचाचं काही काम नाही, सरपंचाच्या नावाचं सुद्धा गरज नाही आणि सरपंचाची सुद्धा गरज नाही, सरपंच पद हे माझ्यापुढे तुच्छ आहे, असं म्हणून आमदार साहेबांनी सर्व महाराष्ट्रातील सरपंचाचा हा अपमान इथे केलेला आहे.
हा मुख्य मुद्दा तो आहे.
या अनुषंगाने सरपंच संघटनेचे अध्यक्ष म्हणून मी साहेबांचा या वक्तव्यावर निषेध करते.
मी म्हणतो की सर्वात महत्वाची मोठी जबाबदारी ग्रामसेवकांची.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे साहेब याच्यावर सुद्धा थांबले नाही आणि पुन्हा बोलत राहिले.
शासन त्याला परवानगी दिली, त्याला लोकांचं महत्व आले, त्याला मुख्यालयाला बंधन फार सर्व काम करून घेते, त्या ग्रामसेवकाला बंधन हे
साहेब माझ्यासोबत वाद करत राहिले, पूर्ण कार्यक्रम होईपर्यंत वाद करत राहिले. आणि साहेब म्हणाले की आम्हाला कुठल्याच ग्रामपंचायतच्या कुठल्याच कागदाचं काम नाही किंवा तुमच्या प्रस्तावाचं किंवा ठरावाचं सुद्धा काम नाही, मी बिना ठरावाचे सुद्धा कामं टाकू शकतो. मला साहेबांनी फक्त एवढंच म्हणायचं आहे की साहेब लोकांच्या गरजेनुसार ग्रामपंचायत कामं ठरवत असते.
पुन्हा मार्च
गावाच्या जे गरजा असतात त्या कामाचं नियोजन ग्रामपंचायत हे करत असते आणि त्या कामाचा ठराव हा ग्रामपंचायतकडून जात असतो आणि तो ठराव झाल्यानंतर त्या गावासाठी त्या कामासाठी निधी जो येत असतो विकास कामासाठी, म्हणून प्रत्येक गावाच्या विकासाच्या कामासाठी ग्रामपंचायतच्या ठरावाची ही गरज असते, सरपंचाच्या सह्या शिक्क्याची गरज असते.
त्याच्यानंतर वेतन घटक मिळावं किती अन्यथा मला पुन्हा द्यावा लागेल. हे म्हणून मला मुंबईला त्यांनी बोलावलं.
हे मला साहेबांना इथं सांगणं आहे. मला वाटते कुठंतरी साहेब अशा कार्यक्रमात येऊन एका दलित महिलेचा अपमान करणं हे साहेबांच्या पदाला कुठंतरी निंदनीय गोष्ट आहे, हे शोभण्यासारखे नाही.
एका दलित महिलेसोबत आपण एवढ्या गरमीनं आणि गुरमीनं बोलत आहोत, हे कुठंतरी आपल्या मतदारसंघाचं सुद्धा दुर्भाग्य आहे. आपण अशा आमदार साहेबाची निवड केली आपल्या मतदारसंघात, मला वाटते आपलं सुद्धा हे दुर्भाग्यच राहील. आणि दुसरी विशेष गोष्ट म्हणजे माझं भाषण थांबविण्याच्या मागे त्यांचा काय हेतू होता हे त्यांना माहीत, पण माझं भाषण थांबविण्याचा अधिकार हा आमदार साहेबांना हा नव्हताच, कारण की कालच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्याच गावचे किशोरभाऊ संगानी हे होते. त्या अध्यक्षाला हा माझं भाषण थांबविण्याचा अधिकार होता. त्यांनी एक शब्द सुद्धा बोलला नाही, पण आमदार साहेबांनी माझं भाषण थांबवलं, कारण की हा त्यांना अधिकार नाही. कलम 19(1) द्वारे भाषण थांबवायचा हा अध्यक्षांना हा अधिकार असतो. हा साहेबांनी थांबवल्याप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. मला वाटते हेही साहेबांना माहिती करून द्यावं लागेल. आता दुसरा मुद्दा असा की मागच्या दिनांक 26/11/23 रोजी एक कोटी पुलाचं भूमिपूजन करण्यासाठी अपर्णाताई कुटे ह्या आमच्या गावात आल्या होत्या. त्यावेळेस आमच्या गावाचा मोठेपणा असा की आमच्या गावानं अपर्णाताईचा मान सन्मान केला, त्यांचा सत्कार केला आणि त्यांच्या हातून भूमिपूजनाचा कार्यक्रम हा झाला. तिथं महिला या नात्यानं आम्ही त्या ताईचा सन्मान केला, पण कुठलंही त्या ताईला संविधानिक पद नसताना सुद्धा त्या ताईला भूमिपूजन करण्याचा हा अधिकार कोणी दिला हे मला वाटते आमदार साहेबांना माझे पत्रकार बंधूंनी विचारावं अशी माझी तीव्र इच्छा आहे. आणि आमदार साहेबाची पत्नी म्हणून त्यांना भूमिपूजन करण्याचा अधिकार आहे आणि गावचे स्थानिक लेवलवरचे गावचे प्रथम नागरिक या नात्यानं कामाच्या फलकावर सरपंचाचं नाव सुद्धा असू नये हे कुठली भूमिका पार पाडत आहेत. आणि एक प्रतिनिधी असून सुद्धा दुसऱ्या प्रतिनिधीला हे म्हणत आहेत की सरपंच पद हे माझ्यासाठी तुच्छ आहे. मला साहेबांना एवढंच सांगायचं आहे की साहेब, तुम्ही आमदार झाले, तुम्ही परीक्षा देऊन आमदार झाले नाही, लोकांनीच निवडून दिलेलं आहे तुम्हाला. आणि मी सुद्धा गावची सरपंच झाली, मी सुद्धा परीक्षा देऊन सरपंच झालेली नाही, माझी सुद्धा नियुक्ती गावानंच केलेली आहे. तुम्ही सुद्धा लोकप्रतिनिधी आहे आणि मी सुद्धा लोकप्रतिनिधी आहे. माझं कर्तव्य आहे माझ्या गावाच्या कामासाठी मला माझ्या ग्रामपंचायतीचे ठराव देणं आणि काम करून घेणं. आणि तुमचं सुद्धा कर्तव्य आहे, काम आपण आणलं म्हणून आपण गावावर किंवा पूर्ण मतदारसंघावर तुम्ही काहीतरी उपकार केले ही भाषा तुमच्या तोंडून तरी शोभत नाही असं मला वाटते. आपण जेही काही करत असतो, मी माझ्या गावासाठी करते, तुम्ही तुमच्या मतदारसंघासाठी करता. आणि उपकाराची भाषा हे कुठंच नसते, कारण आपण लोकप्रतिनिधी आहोत म्हणून आपण कोणावर उपकार केलेले नाहीत. लोकांनी आपल्याला कामं करण्यासाठीच आपली निवड केलेली आहे.
आणि एवढं बोलून सुद्धा साहेब थांबले नाही, तरी साहेबांचं माझ्यासोबत चर्चा करणं सुरूच की बा तुमचं हे चुकलं, तुम्ही बोलायचं नसतं, सरपंच पद काय आहे माझ्यासाठी तुच्छ आहे. एका दलित महिलेचा हा अपमान करणं हे कितपत आमदार साहेबांना योग्य आहे? या वक्तव्याचं मी निषेध करते आणि सर्व महाराष्ट्रातील सरपंच संघटनेच्या वतीनं आणि तालुका सरपंच संघटनेच्या अध्यक्ष या नात्यानं साहेबांच्या वक्तव्यावर माझा निषेध आहे. आणि हे जे बोलले त्याच्यावर साहेबांनी माफी मागावी अशीच आमची इच्छा आहे, सर्व सरपंच संघटनेची इच्छा आहे. अन्यथा आम्ही त्या गोष्टीचा जाहीर निषेध करू आणि याच्याही पुढे तीव्र आंदोलन करण्याची आमची इच्छा राहील.
या गावातल्या विकासाच्या प्रश्न असतील, इथल्या लोकप्रतिनिधीमध्ये घेऊन जात असताना या ठिकाणचा लोकप्रतिनिधी काल काही उद्घाटनासंदर्भात वरवटला आलेत आणि वरवटला आले असताना त्यांनी जाणीवपूर्वक आमच्या सरपंच ताईंचं नाव त्या ठिकाणी त्या पुलाच्या उद्घाटनाच्या पत्रिकेमध्ये टाकलं नाही. तेवढंच नाही तर या आधी देखील या ठिकाणचं डायलिसिस सेंटरचं उद्घाटन असेल किंवा अनेक कार्यक्रमामध्ये सातत्यानं आमच्या सक्षम महिला सरपंचांचं नाव डावललं. एवढंच नाही तर यासाठी कधी कधी असं वाटते की यांच्या मनातच महिलांना सन्मान नाही आहे. पत्रकारांवरचे हल्ले असतील किंवा अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. महाराष्ट्राच्या अस्मितेच्या दृष्टीने आपण जर विचार केला तर राजकारण कोणत्या दिशेकडे जात आहे हेही कधी कधी प्रश्न आपल्या सर्वांना वाटते आहे. संविधानाची बदलण्याची भाषा करणारी ही मंडळी या ठिकाणी संविधानिक पदावर बसलेल्या आमच्या सरपंच महिला ताईंना कधी कधी आम्हाला असं वाटते की त्या मागासवर्गीय असल्यामुळे ते डावलत तर नाही ना, याच्यासाठीच आम्ही सर्वजण हा प्रश्न विचारतो आहे. सक्षमपणे आम्ही ताईंच्या सोबत आहोत. अशा पद्धतीनं ताईंचा अपमान करणाऱ्या या आमदाराचा आम्ही निषेध करतो आणि येत्या काळात या मतदारसंघातील जनताच त्यांना त्यांची दिशा आणि दशा दाखवल्याशिवाय राहणार.
तर यांच्या या महाराष्ट्रामध्ये वरवट बकाल हे संग्रामपूर तालुक्यात असलेले एक वस्ती, चांगल्या वस्तीचं गाव आणि त्या गावात असलेले सरपंच संघटनेच्या अध्यक्षा आमच्या ताई प्रतिभाताई इंगळे ह्या सरपंच आहेत. काल एका कार्यक्रमाच्या आणि कामाच्या भूमिपूजनासाठी येथे आमदार आणि खासदार या विभागाचे आले होते आणि त्या अनुषंगाने वास्तविक पाहता गावाचे प्रथम नागरिक म्हणून सरपंचांना त्या फलकावर असो किंवा त्या जे जे काही कामं आपण करतो त्याच्यामध्ये त्यांचा एक सक्रिय सहभाग असतो आणि त्यांना सन्मानाची वागणूक देणे हे प्रत्येक प्रतिनिधीचं कर्तव्य आहे. परंतु त्या ठिकाणी जर आपण जो जो प्रकार काल घडला तो खरोखर निंदनीय आणि निषेधार्थ आहे. तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही या बाबीचा निषेध या ठिकाणी नोंदवत आहोत. आणि त्याचबरोबर एक जर आपण जर पाहिलं तर आमदार कुटे हे या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे असल्याचे खूप वेळा निदर्शनास येते. त्यांचं एक वक्तव्य फार गंभीर आहे आणि ते वक्तव्य म्हणजे यापुढे ग्रामपंचायतच्या प्रस्तावाची आणि ठरावाची आम्हाला गरज लागणार नाही. यावरून आपणा सर्व पत्रकार मंडळींना एक संशोधनाची बाब आहे की अशा पद्धतीचं गांभीर्याचं वक्तव्य काय केलं असेल, म्हणजेच सरकारच्या अतिशय जवळचे असलेले आणि भाजपच्या अतिशय जवळचे असलेले संजय कुटे यांच्या कानावर निश्चितच हे बाब आलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, मग त्या जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा ग्रामपंचायत असो, हा गुंडाळण्याचा कट भाजप सरकार करीत आहे. तरी माझं जनतेना एक आव्हान आहे, एक विनंती आहे की या भाजपच्या या षडयंत्राला आपण बळी पडू नये आणि येणाऱ्या कालावधीमध्ये अशा लोकांना त्यांचा घरचा रस्ता दाखवणे हे जनतेचं कर्तव्य आहे. अन्यथा संविधान अशा पद्धतीने धोक्यात येईल आणि इथला नागरिक हा गुलामगिरीच्या खाईत लोटला जाईल. हीच बाब मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि कालच्या झालेल्या घटनेचा या ठिकाणी मी तीव्रतेने निषेध व्यक्त करतो.
बकाल येथे काही कामाच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त आपल्या जिल्ह्याचे आदरणीय खासदार प्रतापराव जाधव व संजय श्रीराम कुटे डॉक्टर आमदार हे दोघंही त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांनी वरवट बकाल या गावात 5 कोटीच्या उद्घाटनाचे कामं केले. तर त्या अनुषंगाने त्या कार्यक्रमात वरवट बकाल गावच्या सरपंचा निमंत्रित नसताना सुद्धा गेल्या, तो त्यांचा मोठेपणा झाला आणि त्यांनी कार्यक्रमात जाऊन सांगितलं की बाबा मला काही बोलायचं आहे. त्यावर त्या बोलल्या, त्या असं बोलल्या की बाबा माझ्या गावात तुम्ही 5 कोटी रुपये कामं दिले त्याबद्दल मी तुमच्या दोघांचे मनपूर्वक आभार मानते. आणि त्यांनी खंत व्यक्त केली की बा या कार्यक्रमात जर तुम्ही सरपंचाचं नाव टाकलं, कारण ते सरपंच संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि तसेच जर गावात एखादा उपक्रम राबवला तर त्या गावाच्या कार्यक्रमाच्या उपक्रमात किमान सरपंचाचं नाव असणं आवश्यक असते आणि ते अभिवृद्धी असते आणि ते संयुक्तिक आहे. आणि असं न केल्यामुळे त्यांनी आपली खंत व्यक्त केली. त्या बोलत असताना मला आपल्या मतदारसंघाचे आमदार असं बोलले की सरपंच पद हे तुच्छ आहे, म्हणजे मला त्यांच्या बुद्धीची कीव येते. या देशातले 3 सभागृह आहेत, लोकसभा, विधानसभा आणि तिसरं ग्रामपंचायत, आणि सरपंच पदाला तुच्छ म्हणणारा माणूस म्हणजे हा किती बुद्धिवान होतो हे मला आज नव्यानं कळलं. दुसरी गोष्ट तेव्हा की आम्ही नावासाठी काही करत नाही, मग जर तुम्ही नावासाठी करत नाही तर आपणही आपल्या महिला विविध उपक्रमांना पाठवतो, उद्घाटनाला पाठवतो, मग ते नावासाठीच आपण करतोय ना. मुळात आपण आपल्या महिलांचा सन्मान करताना आपण इतर महिलांचा अपमान करणं हे यथोचित नाही आहे. आणि तुकाराम महाराज असं म्हणतात की परावया नारी आम्हा रखमाई समान, म्हणजे आपण इतर महिलांचा सन्मान करणं शिकलं पाहिजे. आणि कायम भाजपची जी संस्कृती आहे महिलांचा अपमान करण्याची, या संस्कृती यांच्या या कार्यक्रमातून त्यांच्या बोलण्यातून ते प्रकट झालं की आम्ही पहिलेही महिलांचे विरोधक होतो आणि आता सुद्धा आम्ही महिलांचे विरोधक आहे. धन्यवाद.